तोडायची बघ, सगळी बंधनं तोडायची आणि पाठीमागून जायचं बघ. जशी जागा मिळेल तसं जायचं आणि समोर उभ्या असलेल्या आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. पोरी, चल जा, आज सगळी बंधनं तोड, जा वरती, तुझा बाप उभा आहे. तिकडून जिथून जागा मिळेल तिथून जा आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. चाल पोरी, जा वरती जा. तिकडून पायऱ्या आहेत बघ, जा लवकर, हे जा लवकर आणि उभ्या असलेल्या आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची आहे. जा, जिथून जागा मिळेल तिथून वरती जा, जा लवकर. आपल्या आईला मिठी मारायची आहे. चाल, इथं आई तुझ्या समोर उभी आहे बघ. या आई बापाला आज कडकडून मिठी मारायची आहे. जा पोरी, ए हा बाप आहे, ही आई आहे. जा, एवढ्या घट्ट मिठी मार, एवढ्या घट्ट मिठी मार, एवढ्या घट्ट मिठी मार पोरी. ए पोरी जा, हा तुझा बाप आहे बघ, ही तुझी आई आहे बघ पोरी. बघ त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू बघ पोरी, या आईच्या डोळ्यातले अश्रू बघ पोरी. ए हे पोरीनं, हे अश्रू खोटे आहेत का मला सांगा? ए या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का ग नालायकाना? ए या आईच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का? या बापाला तुम्ही मान खाली घालायला लावणार आहे का? या बापाला तुम्ही लाचार करणार आहे का? या बापानं कसं सहन करायचं तुझ्या शरीराचं?